मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. मग या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ टाकत असतो. आजच्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की आजच्या जे काही महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारपेठ आहे त्याच्यातील कांद्याचे बाजारभाव आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनल नवीन आहेत, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. सध्या मार्केटमध्ये बघा कांद्याचे दर जे आहे पन्नास रुपये ते साठ रुपये हे बाजार स्थिर आहे. काही बाजारपेठांमध्ये कमी आहे, काही बाजारपेठांमध्ये जास्त आहे. जशी आवक आहे त्याच्यानुसार कांद्याचे बाजार सध्या सध्या तरी स्थिर आहे. येत्या काही दिवसात कांद्याचे बाजार सत्तर रुपयापर्यंत, ऐंशी रुपयापर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पहिली जी बाजारपेठ आहे लासलगाव, तिथं एकूण आवक होती तीन हजार नऊशे बहात्तर क्विंटल, जास्तीचा दर होता चार हजार सातशे एक क्विंटल, किमान दर होता पंधराशे रुपये, सर्वसाधारण दर जो होता तो पस्तीसशे रुपये क्विंटल. दुसरी जी महत्त्वाची बाजारपेठ आहे बघा लासलगावला सगळ्यात महत्त्वाची बाजारपेठ का म्हटलं जातं, कारण लासलगावमध्ये नाशिक जिल्ह्यातला सर्वात जास्त कांदा हा लासलगाव विंचूरमध्ये असतो. इथं पण चार हजार सातशे एक बाजार होता. त्यानंतर दुसरी सोलापूर, अडतीस हजार आठशे तीन क्विंटल लाल कांदा इथे आवक झालेली आहे. सात हजार शंभर रुपये बाजार आहे. सर्वसाधारण दर वीस रुपये म्हणजे दोन हजार रुपये आणि किमान दर हा तीनशे रुपये आहे. लाल कांदा इथं सगळ्यात जास्त आवक झालेली आहे. त्यानंतर सोलापूरमध्ये बघा अडतीस हजार म्हणजे एकूण जास्त राज्याचा जर विचार केला तर सर्वात जास्त आवक आजच्या मितीला सोलापूर या ठिकाणी झालेली दिसते आहे. सोलापूरमध्ये सगळ्यात जास्त दर जो आहे तो एकाहत्तर रुपये जास्तीचा दर मिळालेला आहे. त्यानंतर बघा पुढची बाजारपेठ जी आहे ती जुन्नर नारायणगाव, इथं जो जास्तीचा दर आहे तो स हजार सातशे रुपये क्विंटल आणि जो किमान दर आहे तो एक हजार रुपये. म्हणजे एकूण बाजार जर बघितला आपण तर शहात्तर क्विंटल एवढीच आवक या ठिकाणी आलेली आहे. म्हणजे इथं आवक जी आहे ती मोठ्या प्रमाणात घटलेली आहे. आणि इथं जो लाल कांदा आहे त्याला सर्वसाधारणपणे सदुसष्ट ते पंचेचाळीस रुपये दर मिळालेला आहे. त्यानंतर सातारा, सातारामध्ये एकूण आवक होती सहा हजार सहा हजार रुपये क्विंटल आणि आवक जी आहे ती फक्त सहाशे तीस क्विंटल एवढी आवक आहे. त्यानंतर पुढील बाजार जो आहे कोल्हापूर, कोल्हापूरमध्ये जो दर आहे बघा पाच हजार नऊशे जास्तीचा दर आणि कमीचा दर आहे तो एक हजार रुपये, सात हजार आठशे अठ्ठावन्न क्विंटल इथं आवक झालेली आहे. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.